मित्रांनो, जय जिजाऊ. सध्या आता मार्च महिना सुरू आहे आणि सर्वच बँकांची लगबग सुरू आहे की शेतकऱ्यांकडून पीक कर्जाची वसुली एकतीस मार्च पूर्वी ऐनतेन प्रकारे करून घेतली जावी. बरेच काही शेतकऱ्यांची कर्ज असे थकीत आहेत की ते गेल्या दोन दोन तीन तीन वर्षापासून थकीत आहेत आणि अशा स्थितीमध्ये सध्या ग्रामीण भागामध्ये वाड्यावर, वस्तीवर, चावडीवर दोन प्रश्न प्रामुख्याने चर्चेला येतात की कर्जमाफी होणार का आणि दुसरा प्रश्न म्हणजे सन्मान निधीमध्ये वाढ होणार का, की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर महिन्याला पाचशे रुपये दिले जातात. म्हणजे त्या पाचशे रुपयामध्ये पती पत्नीचं दोघांचं मोबाईलचं रिचार्ज पण होत नाही. तर हे पाचशे रुपयाच्या निधीमध्ये वाढ होणार का? दोन हजार एकोणीस पासून हा निधी आहे तेवढाच आहे, त्या तुलनेत महागाई ही भरमसाठ वाढलेली आहे. गेल्या तीन मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे, ते सव्वीस मार्च पर्यंत चालणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये सन्मान निधीमध्ये वाढ होणार का आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होणार का, हा प्रश्न आता सातत्यानं समोर येतो आहे. शिवसेनेच्या उबाठा गटाने या संदर्भात आंदोलनही हाती घेतलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये महायुती जे सध्याचं सरकार आहे तर यांनी निवडणुकीपूर्वी कुठल्याही परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं जाहीर आश्वासन दिलं होतं. आता त्याची अंमलबजावणी हे करणार का आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा होणार का हे आता सव्वीस मार्च नंतरच कळणार आहे. मात्र बऱ्याच सामाजिक आणि राजकीय संघटनाकडून शेतकऱ्यांना आवाहन केलं जातं की कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांनी बँकांचं कर्ज भरू नये. शेतकऱ्यांचं सातबारावर बोजा तर आहेच, परंतु दोन हजार चार मध्ये सरकारनं घोषणा केली होती की बाबा ज्यावेळेस सिबिल हे लागू केलं होतं, क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरोचं जे काही पडताळणी अधिकार दिले होते बँका आणि वित्तीय संस्थांना, तर त्यावेळेस सरकारनं घोषणा केली होती केंद्र सरकारनं की शेतकरी हा सिबिलच्या कक्षात येणार नाही. मात्र या पीक कर्जामुळे, थकीत कर्जामुळे पूर्ण शेतकऱ्यांचं सिबिल हे डॅमेज झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये मागच्या वर्षी काही अडवणुकीची प्रकरणं शेतकऱ्यांचं सिबिल डॅमेज असल्यामुळं काही बँकांनी पीक कर्ज नाकारलं होतं. आणि अशा स्थितीमध्ये जर बँका कर्ज नाकारणार असतील तर अशा बँकांवर एफ आय आर दाखल करू असं त्यावेळेचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती. मात्र राज्यामध्ये आतापर्यंत एकाही बँकेवर एफ आय आर दाखल झाल्याची घटना अजून तरी समोर आलेली नाही. मग अशा स्थितीमध्ये राज्याची जी काही आर्थिक स्थिती पाहता कर्जमाफीची घोषणा होईल असं काही वाटत नाही. मात्र आणि त्या संदर्भात काही अशा हालचालीही सुरू, कारण आधीच या लाडक्या बहिणीमुळे शासकीय खर्चामध्ये तीस टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे, अजून सहाशे रुपयाची वाढ झालेली नाही आणि अशा स्थितीमध्ये महिलांना मोठ्या प्रमाणातून या योजनेतून गाळलं जात आहे. बारा हजारावरून सन्मान निधी पंधरा हजारापर्यंत पोहोचणार का असेही आता चर्चा होताना दिसत आहे. मात्र ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून, स्वातंत्र्याच्या नंतर गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांचं केवळ आणि केवळ फक्त वेगवेगळ्या योजनांच्या भूलथापा देऊन शोषणच होत आहे. शेतकरी पूर्णपणे अगतिक झालेला आहे, लाचार बनलेला आहे या व्यवस्थेपुढे. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला प्रतिष्ठा, पतमर्यादा आणि मजुराच्या हाताला योग्य कामाला दाम मिळावं अशी मागणी आता सर्वच स्तरातून पुढे येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.